नमस्कार मंडळी, दक्ष अँड फॅमिली ब्लॉग या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आमची काय तयारी चालू आहे बघा, दक्षच्या प्रोजेक्टची तयारी चालू आहे. सर्वजण आता प्रोजेक्टसाठी बसले आणि आमचा दक्ष टी व्ही बघतोय बघा, दाखव त्याला. म्हणजे ज्याचा प्रोजेक्ट आहे ना त्याला काहीच पडलेलं नाही आपला प्रोजेक्ट एक प्रोजेक्ट आहे की काय. आम्ही दोघे बसले आता त्याचा प्रोजेक्ट बनवत आणि तो टी व्ही बघत बसलाय.
तुला कुठं लावायचं त्या ब्लॅकला मोठ्याला?
काय हा लावा तुमची बाजू व्यवस्थित आहे. अहो असं करूच नका तुम्ही, पट्ट्या कापून सोपं करा बरं का, कापून करा ते.
मी हाताने घेतो, थांब थोडं.
ते कापलं की पटकन सोपं होतं लावायला, फक्त चिटकवायचं मग.
त्याला
पप्पाचे व्हिडिओ झाले का मग तू दाखव वॉटर कलर.
नाही नाही, मी असं माझ्या हाताने कलर, मी वॉटर कलर दाखवणार. माझ्या हाताने, माझ्या हाताने. मी मी मी
काढायची फक्त आपल्याला टाकता येईल अशी.
कोणते कोणते कलर आहे दाखव, कोणते कोणते कलर आहे?
Black, green, red, yellow, blue, white, yellow, white, pink, green, black, brown, चमका कलर,
गोल्डन बोलायचं त्याला, चमका नाही, golden,
golden, blue, orange, yellow, purple,
पण पळत नाही.
Cream <laughs> पल पल नाही रे, purple <laughs> purple purple cream cream colour, golden आहे तो, गोल्डन.
purple, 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 हा blue, green colour, golden.
बोल ना. हा.
असे कोणते कलर
काय करायचं ते आता, कशाला?
मामाचं नाव पडलं तेव्हा ते चिपलेलं आहे पाहिजे त्याच्यामध्ये.
नवीन प्रोजेक्ट केलेला
प्रोजेक्ट कोणता आहे तुझा?
ये तू बोला ना, बोला ना तू
झालं
मी
त्याला पूर्ण स्टेपलर तिला मारून लावले. जाऊ दे, बाळाला घे त्याला.
शशी फोर्टी.
झाला का तुमचा बॉक्स पूर्ण? नाही अजून. हा बॉक्स पूर्ण झाला का नाही? माझे बॉल झाले बघा फक्त तिथे, म्हणजे दुसरा द्यायचा ना त्याला कलर.
वा.
आम्ही सकाळ म्हणजे सकाळपासून प्रोजेक्ट बनवायला बसलोय ना, तेव्हापासून दक्ष बाप्पा फक्त बॉक्स तयार करताय बघा तुम्ही. आणि फायनली तो आत्ता कंप्लीट झाला आहे. आज काय बाळा?
आ मा चुकवाट माचू लाटली.
महाशिवरात्री. आज काय खाल्लं तू? काय खाल्लं?
हम्म.
काय खाल्लं सांग? काय खाल्लं? काय खाल्लं?
हे पाहिलं का?
काय खाल्लं सांग? काय झालं सांग? साबुदाण्याची खिचडी
साबुदाण्याची खिचडी.
असं का?
मी व्यवस्थित बोल.
माझ्या दक्षला आणि दक्षा पप्पाला खूप आवडते साबुदाण्याची खिचडी. हो ना बाळा? किती खाल्ली तू? किती खाल्ली?
दोन.
सर्वांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा दे. दे ना, बोल ना तू काही काही बोल ना, काही बोल. फायनली दक्षच्या पप्पाचा बॉक्स तयार झाला. सकाळी बारा वाजेपासून बनवत होते ते आणि बनवलाय आत्ताशी, पण परफेक्ट झालाय, छान बनवलाय.
पप्पा,
आता इथून पुढे व्हिडिओ आमच्या दक्षने काढली बघा कशी.
इथं बघा, आज काय करताय तुम्ही? आज काय करताय?
मी प्रोजेक्ट बनवतो.
सकाळ म्हणून.
माझ्या दक्षचा प्रोजेक्ट बनवतो मी.
अच्छा.
आडवा धरायचा मोबाईल कर चालू.
केलंय.
कॅमेरावरून हात काढ ना. विचार पप्पाला,
ओकर बोला.
तू सांग, विचार ना काहीतरी. काय दिसेल तुला? <coughs> बघू काय करतोय बाळा, बघू काय करतोय तू.
ए बघा.
काय
बोल, तू बोल.
काय बोलू? असे व्हिडिओ काढतोय तू, त्याच्यावर हात ठेवतो कॅमे कॅमेऱ्यावर.
काय आज काय करताय मम्मा?
देऊ का मला वाईट करून?
आज काय कर
अजून काय आमचा प्रोजेक्ट कंप्लीट झाला नाही, सकाळपासून चाललंय. दाखव पुढं.
बघा.
तुझा काय बाळा? बघा माझ्या बाळाचा प्रोजेक्ट. <laughs> बाळा काय बनवतोय तू हे? हा चला रे.
मी कलरले.
अच्छा, जवळ घ्यायचं रे, एवढा लांब व्हिडिओ नाही तू.
फायनली आमचा सोलर प्लॅनेटचा प्रोजेक्ट आता कंप्लीट झाला आहे. सकाळपासून बनवत बसलो होतो आम्ही आणि आता चार वाजत आले तेव्हा फायनली प्रोजेक्ट आता कंप्लीट झाला.
आता माझं हे बघा, माझं सुपरमॅन
दिसताना असं वाटतंय प्रोजेक्ट खूप सोपा आहे, पण बनवताना खूप
बघा दक्ष सुपरमॅन.
येलो कलरच्या
वेळ लागला त्याला. तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
बघा मच्छी.
Thank you.